प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत दृष्टांत हा कथासंग्रह, ज्याचे लेखक आहेत नागपूरचे प्रसिद्ध डोळ्यांचे डॉक्टर डॉ. प्रफुल्ल मोकदम. आतापर्यंत आपण या कथासंग्रहातील 4 कथा ऐकून झालेल्या आहेत. आज आपण ऐकणार आहोत कथा क्रमांक 5, जिचं शीर्षक आहे देव तारी त्याला कोण मारी. स्वतःचा उद्योग वाढवताना एका कारखान्याचे 5 कारखाने करून स्वतःचा फायदा करताना हजारो लोकांना उपजीविका मिळवून देण्याचं देशहिताचं काम सगळेच उद्योजक करत असतात. या उद्योजकांना ज्याचं पाठबळ खऱ्या अर्थाने मिळालं असतं त्या समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ही जाण फार कमी उद्योजकांना असते. अशा बोटांवर मोजता येणाऱ्या उद्योजकांपैकी एक आहे टाटा उद्योग समूह. साधारण 30 वर्षांपूर्वी टाटांनी लाईफलाईन एक्सप्रेस हा उपक्रम सुरू केला. एका आगगाडीच्या वेगवेगळ्या डब्यांमध्ये रुग्णांना तपासण्याची व्यवस्थाच नव्हे तर ऑपरेशन्सची व्यवस्थासुद्धा केलेली आहे. या उपक्रमासाठी रेल्वे मंत्रालयाची नुसतीच परवानगी नाही तर पुढे तो प्रकल्प सतत कार्यरत राहण्यासाठी रेल्वे खात्याचं सतत सहकार्य मिळत राहणं गरजेचं असतं. आज तागायत टाटा आणि रेल्वेच्या सहकार्यामुळे लाईफलाईन एक्सप्रेस म्हणजे जीवनरेखा हा उपक्रम अबाधितपणे सुरू आहे. ही जीवनरेखा एक्सप्रेस पूर्वनियोजित कार्यक्रमानुसार वेगवेगळ्या गावांना उभी असते. आसपासच्या गावातल्या लोकांची तपासणी, औषधोपचार आणि शस्त्रक्रिया विनामूल्य केल्या जातात. ही गाडी रेल्वे स्टेशनच्या कमी वापरल्या जाणाऱ्या एखाद्या प्लॅटफॉर्मवर जवळजवळ आठवडाभर उभी असते. जवळपासची मेडिकल कॉलेजेस, रोटरीसारख्या सेवाभावी संस्था आणि सेवाभावी डॉक्टर्सची मदत घेतली जाते. ऑपरेशन्सच्या उपकरणांची देखभाल करून त्यांना जंतुविरहित करून वापरण्यासाठी किंवा बाह्यरुग्ण तपासणीच्या वेळी मदत करण्यासाठी काही मदतनीस त्या आगगाडीच्या काही डब्यांमध्येच राहत असतात. सर्व दृष्टींनी स्वयंपूर्ण असं हे चालतं फिरतं आरोग्य शिबिर असतं. सर्व देखभाल योग्य करण्यासाठी एक अधीक्षक त्या गाडीसोबतच असतो. ऑपरेशन झालेल्या रुग्णांना भरती ठेवण्यासाठी त्या रेल्वे स्टेशनवरची गाडी उभी असलेल्या प्लॅटफॉर्मवरची एखादी इमारत रिकामी करून सर्व रुग्ण तिथे ठेवले जातात. देखभाल नीट होण्यासाठी गावातल्या सरकारी इस्पितळातल्या डॉक्टर्सची किंवा जवळपासच्या मेडिकल कॉलेजातील डॉक्टर्सची तात्पुरती ड्युटी लावली जाते.
1992च्या आसपास कै बाबा आमटेंची कर्मभूमी असलेल्या वरोरा रेल्वे स्टेशनवर ही गाडी उभी होती. लहान गावात तात्पुरतं शस्त्रक्रियागृह निर्माण करून तिथे मोतीबिंदूचे डोळ्याचे ऑपरेशन करण्याची परवानगी तेव्हा सरकार देत असे. मोतीबिंदू पीडित लोकांना फार दूर न जाता शस्त्रक्रिया करवून घेता येण्यासाठी ही व्यवस्था होती. नागपूरच्या एका रोटरी क्लबतर्फे डॉक्टर युगेश या नेत्रतज्ञ सदस्याला या कॅम्पसाठी पाठवण्यात आलं. युगेश जाण्यासाठी इच्छुक असण्याला आणखी एक कारण होतं. त्याची पत्नी चंद्रपूरला तिच्या माहेरी तिच्या एका बहिणीसोबत गेलेली होती. चंद्रपूर वरोड्याच्या पुढे अवघं 40 किलोमीटर दूर आहे. वरोड्याचा कॅम्प आटोपला की कारने पुढे जाऊन परतताना पत्नीला घेऊन येण्याच्या कल्पनेनं युगेश मनोमन खुश होता. एरवी कॅम्प आटोपला की शिणलेलं शरीर आणि मन परत शांत होण्यासाठी घरी जाण्याची घाई झालेली असते. चंद्रपूरहून परत येताना प्रवासात त्या दोघींना त्याने लाईफलाईन एक्सप्रेसबद्दल आणि गरजू लोकांना या कार्यक्रमामुळे मिळणाऱ्या मदतीबद्दल भरभरून सांगितलं होतं. आम्हाला परतताना ती लाईफलाईन एक्सप्रेस का दाखवत नाही या प्रश्नामुळे युगेशच्या हे लक्षात आलं की हे सहज साध्य आहे, नाहीतरी वरोड्याहून आपण जाणारच आहोत, तेव्हा रेल्वे स्टेशनकडे गाडी वळवली तर हे सहज शक्य होणार होतं. त्या काळी मोबाईल काही अस्तित्वात नव्हता, त्यामुळे ती तिघंही पूर्वसूचना न देता गाडी उभी असलेल्या फलाटावर सरळ जाऊन पोचले. त्या उपक्रमाचे अधीक्षक त्या गाडीतल्या एका डब्यात आराम करत होते. युगेशला गाडीतून उतरताना पाहून त्यांना थोडं आश्चर्य जरूर वाटलं. काही तासांपूर्वीच त्यांचा निरोप घेऊन तो गेलेला होता. स्वतःच्या पत्नीची आणि तिच्या बहिणीची युगेशनं ओळख करून दिली. अधीक्षकांनी गाडीचा एक एक डबा उघडून सर्व व्यवस्था किती चोख आहेत हे त्या तिघांना समजावून सांगितलं. विशेषतः ऑपरेशन थिएटरच्या छोट्याशा जागेत सर्व अत्यावश्यक इमर्जन्सी इक्विपमेंट्स, औषधं, ऑपरेशन टेबल या सर्व व्यवस्थांबद्दल त्यांनी माहिती दिली. लागून असलेल्या डब्यात वापरलेली इन्स्ट्रुमेंट स्वच्छ करून जंतुविरहित करून परत वापरण्याची व्यवस्था होती, जेणेकरून एका पाठोपाठ एक ऑपरेशन करता येणं शक्य होतं. प्लॅटफॉर्मवर असलेल्या एका जुन्या गोदाम वजा इमारतीला स्वच्छ करून तिथे ऑपरेशन झालेल्या रुग्णांना भरती करण्याची व्यवस्था केली होती. तिकडे जात असताना एक प्रचंड घाबरलेला माणूस धापा टाकत त्यांच्यापर्यंत येऊन पोचला.
तो सांगू लागला, दुपारी ऑपरेशन झालेला, पट्टी बांधून एक डोळा बंद असलेला एक रुग्ण प्लॅटफॉर्मच्या कडेवर लघुशंका आटोपायला जाऊन बसला. त्याचा तोल गेल्यामुळे तो खाली पडला. रुळावर डोकं आपटल्यामुळे असेल कदाचित, पण तो बेशुद्ध झाला. चुकून कोणाच्या तरी लक्षात हा प्रकार आल्यामुळे 3-4 जणांनी मिळून त्याला अक्षरशः उचलून त्याच्या पलंगावर आणून टाकलं होतं. ड्युटीवरचे डॉक्टर्स गावात बहुधा जेवायला गेले असल्यामुळे कुणीच डॉक्टर नाहीत. कृपा करून आपण तत्काळ चला आणि त्या पेशंटला तपासा, अशी विनंती त्या माणसाने केली. संध्याकाळचे 7 वाजले होते. 2 प्रशिक्षणार्थी नर्सेस ड्युटीवर होत्या. त्यांचा गोंधळ उडाला होता. अशा अकस्मात निर्माण झालेल्या प्रसंगाशी कसा सामना द्यायचा याची त्यांना नीटशी कल्पना नव्हती. चुकून पोहोचलेला युगेश हा एकुलता एक डॉक्टर त्या परिसरात होता. युगेशने त्या रुग्णाच्या मनगटावर बोट ठेवून त्याच्या नसेचे ठोके मोजण्याचा प्रयत्न केला. त्याची नस अगदी बंद नव्हती, ही समाधानाची बाब होती. पण नसेचे पुसट ठोके बोटांना लागत होते, ही मात्र चिंतेची बाब होती. याचाच अर्थ त्या रुग्णाचं ब्लड प्रेशर खूप कमी झालेलं होतं. ड्युटीवरच्या त्या स्टुडंट नर्सेसना त्याने भराभर सूचना द्यायला सुरुवात केली. ब्लड प्रेशर मोजण्याचं यंत्र, नसेतून इंजेक्शन देण्यासाठी जंतुघ्न असलेल्या सिरिंजेस, वेगवेगळ्या आकाराच्या सुया, नसेतून सलाईन देण्यासाठी असलेलं जंतुघ्न IV म्हणजे इंट्राव्हीनस सेट्स आणि IV देण्याचं सलाईन आणि ग्लुकोज, याशिवाय सलाईनची बाटली टांगून ठेवण्यासाठीचा IV stand, हे सर्व लवकरात लवकर आणायला त्याने सांगितलं. ब्लड प्रेशरचं यंत्र दाखवत होतं की त्या रुग्णाचं ब्लड प्रेशर अतिशय कमी असल्यामुळे ते मोजता येत नव्हतं. इंट्राव्हेनस ड्रीप सुरू करून सलाईन IV देण्यास त्याने सुरुवात केली. भराभर सलाईन नसेतून जावं म्हणून त्याने 18 बोरची जाड सुई मुद्दाम निवडली. या सुईचा आतला व्यास मोठा असल्यामुळे सलाईनचा प्रवाह भराभर जात होता. ही सुई समजा 22 बोरची असेल तर ती अजून बारीक असते आणि 24 बोरची त्यापेक्षा अजूनच बारीक असते. सलाईन शरीरात जात असताना सलाईनच्या बाटलीत हवा आत ओढली जाणं गरजेचं असतं. त्यासाठी IV स्टँडवर उलट्या टांगलेल्या त्या बाटलीत हवा आत ओढण्यासाठी सुद्धा त्याने 18 बोरची जाड सुई पसंत केली, जेणेकरून नसेतून जाणाऱ्या सलाईनचा पुरवठा भराभर होत होता. IV सेटच्या प्लास्टिकच्या नळीतून त्याने ब्लड प्रेशर वाढवणारं इंजेक्शन योग्य त्या मात्रेत त्या रुग्णाला दिलं. त्या बेशुद्धवत रुग्णाचं ब्लड प्रेशर लवकरात लवकर सुधारणं गरजेचं होतं. मेंदूला 10 मिनिटांपेक्षा जास्त वेळ रक्तपुरवठा मिळाला नाही तर तो नेहमीसाठी खराब होतो. बेशुद्धावस्थेत जास्तीत जास्त रक्त मेंदूकडे वळावं या दृष्टीने पायाकडचा भाग उंच करणं आवश्यक असतं. युगेशने एक लाकडी स्टूल आडवा करून त्या पलंगाच्या पायाकडच्या 2 पायांना जोडणाऱ्या आडव्या पट्टीच्या पायाकडच्या भागासाठी खाली घातला. त्यामुळे पायाचा भाग उंच होऊन पायाकडचा रक्तपुरवठा मेंदूकडे वळता होण्यास मदत झाली. अवघ्या 10 मिनिटात त्या रुग्णाचे क्षीण जाणवणारे नसेचे ठोके बऱ्यापैकी जाणवू लागले. ब्लड प्रेशर कमी जरूर होतं, पण मेंदू आणि किडनीचा रक्तप्रवाह पूर्ववत होण्यासाठी ते साधारण योग्य झालं होतं. त्या मरणासन्न रुग्णाचं शरीर हळूहळू सुधारणा दाखवीत होतं. जेवायला गेलेली निवासी डॉक्टरांची जोडी तोपर्यंत परतली होती. सलाईन भराभर शरीरात गेल्यामुळे तो रुग्ण सुधारला होता हे निश्चित, पण नंतरचं सलाईन त्याच गतीने देत राहण्याची आता गरज उरली नव्हती. सलाईन ड्रीपमधून देताना अर्धा लिटर म्हणजे 500 cc saline 4 ते 5 तासात दिलं जातं. जास्त वेगाने सलाईन शरीरात गेल्यास हृदयावरचा कामाचा भार वाढण्याची शक्यता निर्माण होते. युगेशने ज्या गतीने सलाईन दिलं होतं त्यामुळे केवळ 40 ते 45 मिनिटात ती बाटली रिकामी व्हायला आली होती. ड्युटीवरच्या निवासी डॉक्टर्सना पुढच्या सूचना देताना युगेशने पुढची बाटली सलाईनऐवजी ग्लुकोजची लावण्यास सांगितली. ती नेहमीच्या गतीने दिल्याने पहाटे 2 ते 3 पर्यंत ती पुरली असती. ज्या हाताच्या नसेतून ड्रीप दिली जात होती त्या हाताची हालचाल होऊन ती सुई बाहेर येणार नाही ही खबरदारी घेण्यास त्याने सांगितलं. दुसऱ्या हातात ब्लड प्रेशर मोजण्याच्या यंत्राचा पट्टा बांधून ठेवलेला होता. पुढचे 2 ते 3 तास दर अर्ध्या तासाने ब्लड प्रेशर मोजून त्यानंतर दर 1 तासाने ब्लड प्रेशर मोजत राहण्यास त्याने सांगितलं. ब्लड प्रेशर परत कमी होत आहे असं जाणवलं तर त्या रुग्णाला सरकारी इस्पितळात पाठवण्याची व्यवस्था करायलाही त्याने सांगितलं. मधून मधून त्या रुग्णाला बोलतं करण्याच्या प्रयत्नाला आता यश येऊ लागलं. ते दोघेही तरुण डॉक्टर्स खूप हादरले होते. डॉक्टर युगेश अगदी योग्य वेळी तिथे पोहोचल्यामुळे तो रुग्ण वाचला होता हे निश्चित. कदाचित युगेशची कार सरळ नागपूरला गेली असती तर काय झालं असतं याची कल्पनाच करता येत नाही. त्या रुग्णाचं नशीब बलवत्तर होतं हे महत्त्वाचं, त्यामुळेच त्याचा जीव वाचला. चुकून काही विपरीत घडलं असतं तर टाटा समूहावर चिखलफेक करायला कुणीतरी उपटसुंभ नेता नक्कीच उभा राहिला असता. आतापर्यंत शेकडो रुग्णांना विनामूल्य दिलेल्या सेवेचं कौतुक तर दूरच राहिलं असतं, सेवेतील हलगर्जीपणाबद्दल आणि लाईफलाईन एक्सप्रेसच्या एकूण कार्यक्षमतेबद्दल खूप पेपरबाजी झाली असती. पण सुदैवाने तसं काही झालं नाही. काही अंशी इतकी वर्ष दिलेल्या सेवांमुळे टाटा समूहाला जे आशीर्वाद मिळाले आहेत त्यांच्या पाठबळामुळे तो मरायला टेकलेला रुग्ण खडखडीत बरा होऊन स्वतःच्या घरी परत जाऊ शकला. शेवटी देव तारी त्याला कोण मारी हेच खरं.
श्रोते हो, आत्ताच आपण जी कथा ऐकली तिचे लेखक होते डॉक्टर प्रफुल्ल मोकदम आणि तिचं अभिवाचन केलं होतं मी म्हणजे विकास बलवंत शुक्ल यांनी. आपल्याला हे अभिवाचन माझ्या विकासवाणी या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळालं. आपल्याला कथा कशी वाटली, अभिवाचन कसं वाटलं हे जाणून घ्यायला मला आवडेल. तरी आपण आपले अभिप्राय कथेखाली कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा किंवा आपल्या व्हॉट्सअपवरून मला किंवा डॉक्टर प्रफुल्ल मोकदम यांना पाठवा. त्यासाठी मी आम्हा दोघांचे नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आपल्याला माझ्या चॅनलवरची अन्य अभिवाचनं कशी वाटतात हे सुद्धा मला सांगा आणि ती जर आपल्याला आवडली असतील तर माझ्या चॅनलला म्हणजेच विकासवाणी या यूट्यूब चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.